T V nine माझा लाईव्ह न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे गणेश राठोड. बघूया आजचे विशेष बातमीपत्र. माहूरगडमध्ये वॉरियर जिमचे उद्घाटन सोहळा थाटात संपन्न. माहूर शहरामध्ये शेख वसीम आणि शेख मोहसिन या दोघा भावाच्या वतीने नव्यानेच भव्य अशी वॉरियर जिम उभारण्यात आली आहे. यानिमित्त सव्वीस ऑक्टोबर रोजी उद्घाटन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी शिवसेना उबाठा गटाचे नांदेड जिल्हा प्रमुख माननीय ज्योतिबादादा खराटे, युवा सेना जिल्हा प्रमुख यशभाऊ खराटे, शिवसेना पदाधिकारी अनिल भाऊ रुनवाल, तालुका प्रमुख जितूभाऊ चोले, अक्षय वाघ, भाजपा शहराध्यक्ष गोपू महामुने, डॉक्टर कैलास जाधव, सज्जाद भाई तथा गणेशभाऊ मित्रमंडळ शेकापूरसह इतरही जिम मारणारे कसरतप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्योतिबा दादांनी कसरतीचे काही प्रकार करून दाखवत तरुण पिढीने व्यसनापासून दूर राहून दोन वेळा कसरत करावे आणि आपली शरीर प्रकृती उत्तम ठेवावी असे मोलाचे मार्गदर्शन ज्योतिबा दादाच्या वतीने उपस्थितांना करण्यात आलं आहे. सरते शेवटी जिमच्या ओपनिंगला येणारे सर्व पदाधिकारी तथा कसरतप्रेमी यांचं शेख वसीम आणि शेख मोहसिन या दोघा भावांच्या वतीने भरभरून आभार मानण्यात आला आहे. Bureau report, T V nine माझा लाईव्ह न्यूजसाठी गणेश राठोड, शेकापूर.